नरेंद्र लिबे यांची स्वीकृत नगरसेवकपदी निवड. कराड नगरपालिकेत यशवंत आघाडीच्या वतीने नरेंद्र लिबे यांची स्वीकृत नगरसेवक म्हणून निवड झाल्याचे नगराध्यक्ष राजेंद्र यादव यांनी जाहीर केले. नरेंद्र लिबे हे राजेंद्रसिंह यादव यांचे निष्ठावंत म्हणून ओळखले जातात. अनेक वर्ष त्यांनी यादव यांची पाठराखण करत यशवंत आघाडीच्या वाढीसाठी मोठे प्रयत्न केले. त्यामुळे त्यांची आज स्वीकृत नगरसेवक म्हणून निवड झाली. सागर दंडवते, pruthvi news, Karad.
Karad नगरपालिकेच्या स्वीकृत नगरसेवकांच्या निवडी या ठिकाणी पार पडल्या. या ठिकाणी तीन स्वीकृत नगरसेवक या नगरपालिकेमध्ये आले. एक भारतीय जनता पार्टीला, एक लोकशाही आघाडी आणि एक यशवंत विकास आघाडी. आज यशवंत विकास आघाडीतर्फे आमचे सहकारी नरेंद्र लिबे यांची स्वीकृत नगरसेवकपदी या ठिकाणी निवड झाली. तसं पाहायला गेलं तर ते अनेक वर्ष या ठिकाणी सामाजिक करत असतात, अनेक वर्ष ते माझ्याबरोबर या ठिकाणी काम करत आहेत आणि पहिल्यापासून म्हणजे जेव्हा जेव्हा पार्टीसाठी थांबण्याची वेळ आली तेव्हा तेव्हा ते पार्टीसाठी थांबलेले आहेत. आणि निश्चितपणे <clears throat> देर से मगर दुरुस्त अशा पद्धतीची संधी आज यशवंत विकास आघाडीमध्ये दिली जाते. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे नरेंद्र लिबे. त्यामुळं निश्चितपणे समाजामध्ये तळमळीनं काम करणाऱ्या माणसाला पार्टीसाठी आज अनेक वर्ष आज तळमळीनं ते काम करतात. त्यामुळं आज या ठिकाणी यशवंत विकास आघाडीनं त्यांच्यावरती एक विश्वास ठेवून त्यांच्यावर जी एक जबाबदारी नवीन टाकलेली आहे, निश्चितपणे ते या नवीन जबाबदारीला सार्थ करतील. या कराड शहराची सर्वांगीण विकासासाठी ते काम करतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि त्यांच्या भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो.